तर हॅलो मित्रांनो, आलो आहेत आम्ही कोपरला. काय बोलते कशमा, कसं आलो आपण कोपरला?
पहिला तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आलो आहेत आम्ही कोपरला, म्हणजे डोंबिवलीला आलो सिमरनला घेण्यासाठी. बोला, काय बोलता राज?
काय नाही, आता आलो सकाळी बसलो साडेआठ वाजता, तर तिच्या घरी जातो या आणि तिला घेऊन परत बोईसरला.
म्हणजे जाऊन दोन दिवस झाले, परवाच गेली होती सिमरन, आता तिसरा दिवस आहे आज. आज आम्हाला आम्ही तिला दोघं जण घेण्यासाठी चाललो आहेत, निघालेले आहेत. आता आम्ही पोचलेलो आहेत कोपरला. आता इकडनं डोंबिवली ट्रेन आहे, पण मी बोलली एक ट्रेन चेंज करायची होती, तर डायरेक्ट आपण रिक्षा करूया आणि रिक्षाने डायरेक्ट तिच्या घरी जाऊया. बघूया आम्ही तुम्हाला तिचं घरी घरी गेल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते सिमरन काय करते काय नाही.
आणि तुम्ही भरपूर वाट बघत आहात ब्लॉगची, तर लवकरात लवकर सर्व ब्लॉग हळूहळू टाकण्यात येईल, कारण लग्नामध्ये काही हिला टाईम भेटलेला नाही मिळत ब्लॉग बनवण्यासाठी. तर आता सिमरनला एकदा घरी घेऊन गेल्याच्या नंतर मध्ये पूर्णपणे फ्री होऊन जाईल मस्त.
कारण की तुम्हाला माहिती आहे किती लग्नामध्ये काम असतं, खूप म्हणजे खूप बिझी होती. मोबाईलसुद्धा मला हातामध्ये घेता येत नव्हता, त्याच्यामुळे मी काय ब्लॉगसुद्धा एडिट केले नाही काय नाही. तर आमचे अजून ब्लॉग पेंडिंग आहेत, हळूहळू सर्व येतच राहणार. आणि तुम्ही
चला आता जाऊया सिमरनच्या घरी आणि सिमरनच्या घरी जाऊन काय होतंय ते बघूया आणि तुम्हाला नक्कीच दाखवूया. चला, ते खूप आम्हाला पण एक प्रोत्साहन भेटत आहे.
असं चॅनल आमचे बघत राहा. आणि
तुम्ही जे आम्हाला घडीघडी सांगत आहेत ब्लॉग टाका, लवकर ब्लॉग टाका करून, तुम्ही अ, अशी वाट बघतात, आम्हाला पण छान वाटत आहे. ठीक आहे, आता आम्ही जातोय. तर चला आम्ही आता सिमरन ताईला घ्यायला आलो होतो यांच्या घरी. तर बघा यांची नणंद आहे. काय बोलतात नणंद आहे तुम्ही?
ना नाही.
जय भीम बोलल्यात. आणि या सासूबाई आहेत, जय भीम.
हे मोठी मोठी नणंद, मोठी नणंद, ही मोठी नणंद.
त्यामुळे ते
आणि ह्या मोठ्या नणंद आहेत, हे मामा आहेत मोठे, जय आणि हे सिमरन आहे.
जय भीम.
आणि ह्या मामी, ह्या सगळ्यात अं, बोलके मामी ना, छोटे मामी, बोलकी मामी.
ही माझी छोटी मामी, छोटी मामी, छोटी मामी, छोटी मामी.
तर आता आम्ही सिमरनला हाकडे. हा, हे सासरे मामा आमचे, जय भीम.
जय भीम, जय भीम.
आणि आमचे पाहुणे आहेत बघा सगळे, सगळ्यांचा परिचय तुमच्यासोबत झालेला आहे. तर आता का नाही बघा आमचे लाडके साडू लांबून लपून बघ.
हा.
तर कसं वाटलं तुम्हाला आमच्या सिमरनचा स्वभाव? दोन दिवस तुमच्याकडे होती, आता चांगलं वाटलं ना?
चांगली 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 आम आमच्यासारखी.
इथून पुढे पण खूप छानच जाणार.
हा
हा, चालेल चालेल चालेल, खूप छान आहे. इथून पुढे पण तुम्हाला चांगलं दिसणार. आणि आमचे मोठे बंधू भाऊ काय म्हणता तुम्ही? जय भीम. <laughs> तर चला भेटूया परत एकदा आपण बोईसरला, आणि त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघा काय असेल ते तुम्हाला
हा हा.
राहुल भाऊ बोलतील तर आम्ही बोलतो हो.
दिसणार. या या नक्कीच नक्की नक्कीच या, नक्कीच या.
राहुल भाऊ सांगते असले तर आम्ही कुठे बी येऊ.
हा
हो
बोलती बाई बोलली गुंगा कुछ बोला.
येऊ येऊ दुसरा कार्यक्रम करू ना वापिस.
हो, राहुल भाऊ बोले आपण येऊपर्यंत भेटूया.
राहू बोलल्या बोला रात्री निघाला, आम्ही रात्री निघाला तयार.
तर आता आम्ही चाललो आहे सिमरनचा चुडा उतरवायला. तिची सासू नेत आहे. बघूया मार्केटमध्ये कुठे काय माहिती. चुडा उतरवायचा, मगच मी तिला घरी घेऊन जाणार.
इधर पीछे मयत हुआ है, पीछे
हा? हे ढिलं नाही वाटत आहे.
लूज आहेत का?
हा,
ढीला थोड़ा तंग करो, बहुत ढीला है.
ढिला आहे बांगडी.
सब बजेगा ऐसे छुम छुम करके. हा, बांगड्यांचा आवाज जास्त येतो.
चुडा काढला, आता नवीन चुडा भरत आहेत. शिवानीला हे कुठं आहे ना,
मी पण याच भरते मग.
शिवानीला पण बांगड्या घातल्यात बघा. आवडल्या का गं?
हो, मस्त वाटत.
तिने पण घातल्या, मी पण घातल्या बघा माझ्या.
मला
मी घालून आले होते पण ते ऐकतच नव्हत्या, तरी पण त्यांनी जबरदस्ती घातल्या मला. आणि सिमरनने बघा दुसऱ्या नवीन घातल्यात मस्त.
बोल ना, बोल पिल्लू. चांगलं वाटेल का बरं?
ये बाबा चालू.
ते हिरव्या पण छान आहेत.
आता काढल्या ना.
तो नाही वरच्या शिगाच्या ना, तेच तर त्यांना बोलते भरता का?
तशाच घातलेल्या का पहिले?
गावठी सारखं दिसत, गावच्या लोकांचा.
माझी मम्मी तेच घालते पण
गावाला तेच घालतात.
तेवाल्या तिला आवडतात.
आमची वहिनी वगैरे पण त्याच घालतात.
हा ना.
ए बाबा, एवढं दिलं थोडा
तर आताच आमच्या बांगड्या भरून झालेल्या आहेत. सिमरनचा चुडा उतरलेला आहे आणि आम्ही सुद्धा थोडं थोडं घातलंय, कारण की सिमरनच्या सासूने कोर्स केला होता म्हणून. आता आम्ही चाललो आहेत घरी. आम्हाला आहे साडेचारची गाडी. तर आता भेटेल का की ट्रेन आपल्याला सिमरन?
नाही भेटत, जेवणच नाही होणार लवकर.
अजून जेवण करायचं आणि वाजले तीन, गाडी आहे साडेचारची आणि एक सहाची आहे, पण तिला खूप गर्दी असते. तर बघू घाई घाईमध्ये जेवण करू आणि निघू लगेच. चला.
वळाने करत.
ओवाळा नाही टोपी घ्या.
जेवण आहे ना?
हा, बरोबर आहे.
कशी पण द्या ऐकलं.
हा, ओळ नसतं.
काय?
अहो मागच्या बा बा पुढचा घाला असं.
तुम्ही पण काढा ना.
देखा ना कुठेतरी इकडे का इकडे ना.
इकडे इकडे तिकडे बघ मावसा, इकडे
या काय ना तू.
झालं का भाई? अरे दोन्ही जण कन्फ्युज आहे आता.
अहो थांबा ना.
ती पोरले करा पहिले, ती पोरले करा पहिले.
या काही ना. सगळे हात.
ओटी.
बस तांदूळ माग आहे. तुला राग आला?
मग तांदूळ देवाना नाही, ओटी नाही भराने का? तांदूळ मागायचे तर.
मोठी भरायला लागते.
हा मग.
मग एक किलो दे ना मग.
म्हणजे ता भात तो जाय ना.
भात
हा बरोबर.
याच्यानं भात होईल का?
होई ना पाव किलो नो. तिले तांदूळ नका द्या.
पाय ठेवून
आता ताट आहे का दुसरं?
बघितलं पाचशे बोलली माझी.
माहिती दोन्ही बहिणी कसं
जे
पडा.
मला तर पाय
म्हणजे सवय लागली.
चल ये
नाही, त्या पाया नाही पडत, पाया पडत.
अगं उभी आहे तू, तू लाव ना.
नाही तर नाही.
माई दिदी तू माई काय तू ना लावता.
ते जायच्या वेळेस.
उशीर व्हा ना, ट्रेन जाईल.
टाइम आहे अजून.
एवढ्या वेळचं नाही त्याच्यावर. आता जेवायला
रातभर थांबाना म्हण राहतात, थांबाडान म्हण राहतात.
थांबेल ना? हो.
नाही नाही, थांबतच नाही मामा, तुम्हाला माहिती आहे ना.
मला नाही माहित काय.
हो
मी कसं माहित बोलू? हो थांबतो त्याला.
थांबणार आहे टेन्शन
थांबणार ना? टेन्शन नाही. मग त्याला नको पाठवू का? हा
हा मारा.
होल्ड ठेवू. हो राष्ट्रीय होल्ड ठेवू का?
ते मग कमरेला बांधून ये.
नाही मामा.
चल
पाया पडणार.
या ना
असं.
बस आता ये जा जा अगं तुम्ही आता.
पाया त्यांच्या पड, मग आमच्या नको, माझ्या नको.
तांदूळ नाही टाकत मध्ये ही कोई बी उचलून घेते तुम्ही.
नाही खोळ.
हा, त्याच्यात टाका ना.
बस बाळा खाली.
उलट करून घेते ती लगेच आणि म्हणजे मला माहिती म्हणे.
तुम्ही हळद हळद कुंकू म्हटलं का एकीने खोळ भरली, बस झाली.
कशाला?
नाही, बाहेर गेला वाटतं. आत्ता गेला. पण जाओ. हम्म.
आई
बस का मामी.
त्या बाबूला सोड ये पटकन.
चल या लवकर. हा, थोडं थोडं करून टाका पात्र.
दोन मिनिटं थांब बाबू. मोबाईल दिलाय ना, जा आईच्याकडे एकदा बस. मम्मी दे ग याला जरा. ये.
ठीक आहे. हळद कुंकू लावा आणि मग थोडं थोडं तांदूळ पात्राला टाका ओटीमध्ये.
बघ आमच्या हातात एक बी बांगड्या नाही. हातभर बांगड्या, पण एक बी बांगडी भरणार नाही. कपाट भरलेलं बांगड्या.
त्यांच्या समोरच टाकले टाकायला.
गेलो बाई तुम्ही.
थोडे घ्या.
बाहेर गेलो किट्टू.
बाबा काय आवाज येत नाही. बाहेर गेले.
त्याला म्हणतो तू येतो.
पाच
मग
ते कव जातील कव येतील.
सहाची गाडी आहे, साडेपाच मध्ये जाते. येईल साडेपाच.
ह्या डोंगर डायरेक्ट रिक्षा करा नाही का
नाही, तिकडे जातात ना सहा
आपण तरी पण नंतर
रिक्षा.
अगं मांडू टाका.
थोडे.
कोणाचा आवाज आला येत आहे तर
काय ग? ते उचल.
हम्म, हम्म.
ठीक आहे, या तांदूळ शिकला.
हा ठीक आहे, पाठवतो लगेच. करू पण.
थोडं ठेव, थोडं ठेव.
ही काय पिशवी, ही पिशवी.
तर आता आम्ही निघालो आहेत घरी यायला, चाललो आहे ट्रेन पकडायला. सहा वाजता आम्हाला ट्रेन नाही म्हणता म्हणता चारची ट्रेन गेलेली आहे आमची. आता डायरेक्ट आम्हाला सहाची ट्रेन आहे. चला.
सिमरन आली शिदुरी घेऊन. <laughs>
पड पड लवकर.
त्याच्यामुळे लेट झाला का तुम्हाला?
घ्यायला गेलो होतो.
तर गाईज, आता आम्ही घरी निघालेलो आहे नवरीला घेऊन. तिला आम्ही आज घ्यायला आलो होतो. आता आम्ही चाललो आहे रिटर्न, बोईसरला येत आहे. काय बोलते सिमरन, कसं वाटलं तुला तुझं घर, सासर, कसं काय वाटलं?
छान आहे, मस्त आहे. सगळे पण चांगले आहे. नंदा पण, सासू सासरे पण, सिद्धार्थ पण, सगळे आणि त्यांचे रिलेटिव्ह पण चांगले आहेत.
मी फॅमिली तिला जशी पाहिजे होती तशी भेटलेली आहे तिच्या मनासारखी, म्हणून ती खूप खुश आहे.
फ्रेंडली आहेत एकदम.
आणि खरंच आम्ही पण आज गेलो होतो तर बघितलं, घरातले खूप चांगले आहे आणि आमचा पाहुणचार सुद्धा खूप चांगला केला. असं वाटलंच नाही की बाहेरचे, घरातल्या वारी म्हणजे मिळून मिसळून राहतात. खूप चांगलं आम्हाला आवडलं. आणि शिवानी तर दोन दिवस होते, शिवानी काय बोलते?
मला का
तुला काय कसं वाटलं शिवानी? वा. अजून बोलतच नाही. तिकडे गेली होती तेव्हा पण शांत होती ना सिमरन, एक शब्दाने पण काय बोलली नाही. मला तिच्या नंदा विचारत होत्या की ही का काय बोलत नाही, ही बोलतच नाही पहिल्यापासून. तुम्ही सांगा.